तुम्ही आतापर्यंत अनेकदा दिल्ली अभी दूर नाहीये हे वाक्य ऐकलं असेल, मात्र आता हे प्रत्यक्षात खरं होताना दिसतंय, कारण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाच्या कामाची मोठी अपडेट दिली आहे, ज्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 24 तासांचा प्रवास फक्त 12 तासात तुम्हाला पूर्ण करता येणार आहे. चला तर हा मार्ग कसा असेल, त्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याचे फायदे काय, या सगळ्याबद्दल सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं सगळ्यांचं कट टू कटमध्ये खूप स्वागत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाच्या कामासंदर्भात नुकतीच महत्त्वाची माहिती देत या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं काम शक्य तितक्या लवकर पूर्ण करून तो प्रवाशांसाठी सुरू करण्याच्या दिशेनं वेगाने पावले उचलली जात आहेत असं सांगितलंय. सुरतमध्ये झालेल्या पाहणी दरम्यान गडकरी यांनी गुजरातमधून जाणाऱ्या एक्सप्रेसवेच्या भागाची प्रगती तपासली. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की सर्व अडथळे दूर करून आम्ही हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. रस्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्तम पद्धतीनं बांधला जातोय. उरलेल्या किरकोळ कमतरता सुद्धा आम्ही दूर करत आहोत असं गडकरी यांनी म्हटलंय. भारतामध्ये पायाभूत सुविधा विकसित करण्याचा मोठा वेग गेल्या काही वर्षात आपल्याला पाहायला मिळतोय. त्यात सर्वात महत्त्वाकांक्षी आणि चर्चेत असलेला प्रकल्प म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. तब्बल 1350 किलोमीटर म्हणजे जवळजवळ अर्ध्या भारता एवढ्या अंतरापर्यंत पसरलेला हा महामार्ग देशाच्या इतिहासातील सर्वात मोठा रोड प्रकल्प ठरणार आहे. आज दिल्ली आणि मुंबई यांच्यातील प्रवास साधारण 24 तासांचा असतो. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर तोच प्रवास फक्त 12 तासामध्ये पूर्ण करता येणार आहे, म्हणजेच प्रवासाचा वेळ जवळपास निम्म्यावर येणार आहे. या एक्सप्रेसवेची खासियत म्हणजे तो भारतातील 6 मोठ्या राज्यांमधून जाणार आहे, ज्यामध्ये दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यांचा समावेश आहे. आणि या प्रकल्पामुळे या 6 राज्यांमधील शहरांना, औद्योगिक क्षेत्रांना आणि मोठ्या बाजारपेठांना हा मार्ग जोडला जाईल. त्यामुळे व्यापार, उद्योग, मालवाहतूक आणि पर्यटन या सगळ्यांनाच याचा मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तांत्रिकदृष्ट्या भारतातील सर्वात अत्याधुनिक हा महामार्ग ठरेल. हा फक्त एक रस्ता नसून देशातील एक स्मार्ट एक्सप्रेसवे असेल. कसं ते सांगते. या महामार्गावर ई वाहनांसाठी म्हणजेच इलेक्ट्रिक गाड्यांसाठी स्वतंत्र एक लेन असणार आहे. पावसाच्या पाण्याचे साठवण एक केंद्र असेल, स्वयंचलित वाहतूक व्यवस्थेची यंत्रणा असेल, ऑप्टिकल फायबर आणि पाईपलाईनसाठी वेगळे कॉरिडॉर असेल, सौर ऊर्जेवर चालणारी पायाभूत रचना, त्याचबरोबर 94 वेसाईड सुविधा म्हणजेच पेट्रोल पंप, हॉटेल, शौचालय, पार्किंग, आपत्कालीन सेवा इत्यादी सेवा इथे तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर 2000 पेक्षा जास्त वॉटर रिचार्ज पॉईंट म्हणजेच पावसाचं पाणी जाण्याचा मार्ग असून अशा सुविधांनी हा मार्ग परिपूर्ण असेल आणि भारतामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्तरावर पर्यावरणपूरक आणि तंत्रज्ञानयुक्त महामार्ग उभारला जातोय. तर या प्रकल्पाची पायाभरणी 2019 मध्ये करण्यात आली होती. सध्या या प्रकल्पातील 774 किलोमीटर मार्ग पूर्णतः कार्यरत आहे. गुडगावमधील सोहना ते राजस्थानमधील दौसा या जोडणाऱ्या प्रकल्पाचा हा पहिला टप्पा आहे आणि आता 12 फेब्रुवारी 2023 रोजी लोकांसाठी तो खुला करण्यात आला होता. आतापर्यंत 825 किलोमीटर द्रुतगती मार्गाचं बांधकाम हे सुरू आहे. भारतातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणने सुमारे 1350 किलोमीटरच्या एकूण 52 पैकी 45 विभागांसाठी कार्यादेश म्हणजेच वर्क ऑर्डर्स मंजूर केलेले आहेत. फरीदाबाद ते जेवार आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा 30 किलोमीटर लांबीचा लिंक रोड देखील मंजूर करण्यात आलाय. पुढे द्रुतगती महामार्गाचा एक भाग म्हणून नर्मदा नदीवर भरूचमध्ये एक स्टील पूल देखील बांधण्यात आला आहे. याशिवाय विरार वडोदरा मार्ग पूर्ण झाल्यानंतर तो थेट समृद्धी महामार्गाशी जोडला जाणार आहे. यामुळे छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा प्रवासाचा वेळ सुद्धा कमी होईल, माल वाहतुकीसाठी जलद पर्याय उपलब्ध होईल आणि महाराष्ट्रातील औद्योगिक पट्टा अधिक मजबूत बनेल. त्याचबरोबर गुजरातमधील वडोदरा ते विरार हा सर्वात महत्त्वाचा अंतिम टप्पा आहे आणि प्रकल्पाचं एकूण बांधकाम पूर्ण झाल्यावर हा मार्ग सुरळीतपणे दिल्ली, मुंबई, जयपूर, उदयपूर, इंदूर, वडोदरा, सुरत अशा आर्थिक शहरांना जोडेल. सोबतच हा महामार्ग सुरू झाल्यानंतर औद्योगिक गुंतवणूक वाढेल, लॉजिस्टिकचा खर्च कमी होईल आणि मालवाहतुकीचा वेग दुप्पट होईल. त्यामुळे देशाच्या GDPवरही सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. याशिवाय हा महामार्ग सुरुवातीला 8 लेनचा असणार आहे आणि भविष्यात वाहतूक वाढल्यास त्याला 12 लेनपर्यंत वाढवण्याची क्षमता आधीपासूनच ठेवण्यात आली आहे आणि यातूनच भविष्यातील भारताचा वेग आणि दूरदृष्टिकोन सुद्धा स्पष्टपणे दिसून येतो. त्याचबरोबर या एक्सप्रेसवेच्या बांधकामासाठी जवळजवळ 80 लाख टन सिमेंट वापरलं जाणार आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बांधण्यासाठी या एकूण राज्यांमध्ये 15,000 हेक्टरपेक्षा जास्त जमीन वापरली गेली आहे. तर यामध्ये हजारो अभियंते, तंत्रज्ञ आणि ऑपरेटर सहभागी असून 50 लाखाहून अधिक कामगार या प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी काम करतात. महामार्गाच्या दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात झाडे लावली जाणार आहेत. भविष्यात या महामार्गावर इलेक्ट्रिक बस, ट्रक आणि ग्रीन मोबॅलिटी वाहने धावतील अशी कल्पना नितीनगडकरी यांनी व्यक्त केली आहे. तर रोड ट्रिप करणाऱ्यांसाठी हा महामार्ग म्हणजे एक पर्वणी असेल. उत्तम रस्ते, आधुनिक सुविधा, सुंदर विश्रांती केंद्रे आणि सुरक्षित प्रवास इथे आपल्याला मिळेल. हा महामार्ग केवळ दिल्ली आणि मुंबईला जोडणारा नाही, तर तो भारताच्या आर्थिक वाढीला, व्यापाराला, पर्यटनाला आणि भविष्यातील तंत्रज्ञानयुक्त वाहतुकीला एक नवा आयाम देणारा असेल. भारतातील सर्वात मोठा आणि महागडा हा प्रकल्प याला म्हणता येईल आणि हा पूर्ण झाल्यानंतर प्रवासाचा वेग आणि औद्योगिक क्षमता हे सगळं काही बदलून जाणार आहे, जो लवकरच जनतेच्या सेवेत दाखल होईल. त्यामुळे तुम्हाला हा महामार्ग आणि हा निर्णय कसा वाटतोय, योग्य वाटतोय का, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शिवाय तुम्हाला अजून कोणत्या महामार्गाची किंवा कोणत्या प्रकल्पाची माहिती जाणून घ्यायला आवडेल याबद्दल सुद्धा कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.